1 डिसेंबरपासून आता आधार कार्ड कायमचं बंद होणार, कारण की आधार कार्डवरती आता 3 महत्त्वाचे नियम लावलेत. कारण की याच आधार कार्डवरती आता केंद्र सरकारने 3 महत्त्वाचे नियम लावलेत, त्यामुळं तुमचंही आधार कार्ड बंद होऊ शकतो. जर आधार कार्ड बंद झालं तर आपल्याला कुठलीही बँकेची कामं करता येणार नाही, कुठलीही सरकारी कामं करता येणार नाही. आधार कार्डवरती 1 डिसेंबरपासून लागू होणाऱ्या या 3 नियमाचं प्रत्येकाने पालन करणं गरजेचं आहे, अन्यथा आपलं आधार कार्ड 5 वर्षासाठी रद्द होऊ शकतो. जर आपलं आधार कार्ड एकदा की रद्द झालं त्यानंतर आपल्याला कोणतीही सरकारी कामं, कोणतीही बँकेची कामं करता येणार नाही. त्यामुळं केंद्र सरकारने लावलेले 3 महत्त्वाचे नियम प्रत्येकाने जाणून घेणं गरजेचं आहे. सरकारच्या या नियमामुळे 1 डिसेंबरपासून अनेक लोकांचे आधार कार्ड बंद होणार आहे. आजकाल देशामध्ये वाढलेले दहशतवादी हल्ले, लोकांना ऑनलाईनच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने फसवलं जातंय, या सर्व गोष्टीला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने महत्त्वाचे 3 नियम आधार कार्डवरती आणले आहेत आणि ते 1 डिसेंबरपासून लागू होणार आहेत. जर आपण केंद्र सरकारने सांगितलेले हे 3 नियम पाळले नाही तर आपल्याला आधार कार्ड संबंधित कोणतेही कामं करता येणार नाहीत. मग ते बँकेचं काम असो किंवा सरकारी योजनेचं काम असो किंवा आपलं घरगुती काम असो. सर्वात पहिला नियम लागू होतोय तो म्हणजे बँकाच्या संदर्भामध्ये. आजकाल प्रत्येक व्यक्तीने आपल्या बँक खात्याबरोबर आधार कार्ड लिंक केलेलं आहे, तर त्या सर्व खातेधारकांना सरकारच्या माध्यमातून अर्जंट सूचना देण्यात आल्यात. जे नागरिक 1 डिसेंबरपासून लागू होणाऱ्या या नियमांचं पालन करणार नाही त्यांचं आधार कार्ड पुढच्या 5 वर्षासाठी कायमचं बंद होणार आहे. आपलं आधार कार्ड बंद झालं तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागेल, त्यामुळे सर्वांनी हे 3 नियम लगेच जाणून घ्या. जर आपलं सरकारच्या कोणत्याही बँकेमध्ये खातं असेल, मग ती SBI bank असो, स्टेट बँक ऑफ महाराष्ट्र असो, स्टेट बँक ऑफ इंडिया असो किंवा बँक ऑफ बडोदा असो किंवा बँक ऑफ इंडिया असो किंवा मग पोस्टामध्ये आपलं खातं असो किंवा त्या इतर कोणत्याही बँका असो, जर आपण त्या बँक खात्याशी आपले आधार कार्ड लिंक केलेले असेल तर आपल्याला 1 डिसेंबरपासून कोणतेही बँकेचे व्यवहार करता येणार नाही, कारण की सरकारने लावलेले हे 3 नियम. कारण की याच आधार कार्डवरती केंद्र सरकारने 3 महत्त्वाचे नियम लावलेत आणि 1 डिसेंबरपासून या नियमाचं जर कोणी पालन केलं नाही तर त्या संबंधित व्यक्तीचं पुढील 5 वर्षासाठी आधार कार्ड कायमचं बंद होणार, त्या व्यक्तीला कुठलीही कामं करता येणार नाही. नेमकं केंद्र सरकारने आधार कार्डवरती कोणते 3 नियम महत्त्वाचे लागू केलेत, सर्वांनी लक्षपूर्वक पहा. केंद्र सरकारने आधार कार्डवरती लावलेला पहिला नियम इतका कडक आहे, त्या नियमामुळे तुम्हाला स्वतःच्या बँक खात्यातील स्वतःचे पैसे काढता येणार नाही. आपण ज्या ज्या ठिकाणी बँक अकाउंट उघडताना आधार कार्ड दिलं होतं किंवा बँक अकाउंट उघडल्यानंतर आधार कार्ड दिलं होतं, अशा प्रकारची सर्व बँक खाती कायमची बंद होणार. ज्या बँक खात्यामध्ये आपण आधार कार्ड लिंक केलंय त्या बँक खात्यामधून आपल्याला पैसे काढता येणार नाही. त्या बँक अकाउंटमध्ये आपण पैसे गुंतवणूक केले त्या खात्यामधील देखील आपल्याला पैसे काढता येणार नाही. आपलं Aadhaar Card 5 वर्षासाठी कायमचं बंद होणार, कारण की केंद्र सरकारने आधार कार्डवरती 1 डिसेंबरपासून लावलेले हे नियम. केंद्र सरकारने लावलेल्या दुसऱ्या नियमामध्ये सांगण्यात आले, जर आपण आधार कार्डवरती लावलेल्या नियमांचं पालन केलं नाही तर आपल्याला 10,000 रुपये दंड भरावा लागणार. ज्या लोकांचं वय 25 वर्षाच्या वरती आहे, ज्यांनी 10 वर्षा अगोदर Aadhaar Card काढलं होतं, त्या सर्व लोकांसाठी हा दुसरा नियम असणार आहे. केंद्र सरकारने काढलेल्या या नियमामध्ये तिसरा नियम हा अतिशय कडक आहे. या नियमामुळे आपल्या सर्व योजनाचे पैसे कायमचे बंद होऊ शकतात. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल किंवा PM किसान योजनेचा लाभ घेत असाल किंवा मग श्रावणबाळ योजना असो, कुठल्याही सरकारी योजना असो, जर आपण कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असाल, त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण आधार कार्डची झेरॉक्स दिली असेल तर आपल्या सर्व योजना थांबवल्या जाणार. आणखी केंद्र सरकारने काढलेले हे 3 महत्त्वाचे नियम. 1 डिसेंबरपासून आपलं Aadhaar Card बंद होऊ नये यासाठी नेमकं कोणत्या 3 नियमाचं पालन करायचं आहे, आपण सविस्तर एक एक नियमाबद्दल लगेच जाणून घेऊ. आता सर्व लोकांना या 3 नियमाचं पालन करणं बंधनकारक आहे. केंद्र सरकारने यासाठी महत्त्वाचा GR काढलाय. त्या GR मध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे, जी लोकं आधार कार्डवरती लावलेल्या या 3 नियमांचं पालन करणार नाही तर संबंधित व्यक्तीचं Aadhaar Card हे इनव्हॅलिड मानलं जाईल. म्हणजे त्याचं Aadhaar Card कुठल्याही कामाचं राहणार नाही, त्याला कुठलंही काम करता येणार नाही, बँकेमधून पैसे काढता येणार नाही, सरकारी योजनेचा लाभ घेता येणार नाही, घरगुती कामासाठी Aadhaar Card वापरता येणार नाही. सरकारने अतिशय कडक इशारा दिला आहे. आधार कार्डवरती लावलेले हे 3 नियम प्रत्येकाने पाळणं बंधनकारक आहे, कोणालाही यामध्ये सोडलं जाणार नाही. आजकाल Aadhaar Card हे प्रत्येक व्यक्तीकडे आहे, त्यामुळं Aadhaar Card असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने या 3 नियमाचं पालन करणं गरजेचं आहे. पण अगोदरच सांगितलं, ज्या व्यक्तींचं वय 25च्या वरती आहे आणि ज्यांनी 10 वर्षा अगोदर Aadhaar Card काढले त्या सर्वांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. आता नेमकं केंद्र सरकारने असे कोणते नियम लावलेत, त्या नियमाची कशा प्रकारे काळजी घ्यायची आहे, आपल्याला आधार कार्डमध्ये नेमकं असं कोणता बदल करायचा आहे ज्यामुळं आपल्याला केंद्र सरकारने लावलेल्या नियमाचा फटका बसणार नाही, आपलं बँक खातं व्यवस्थित चालू राहील, आपल्याला बँक खात्याशी सर्व व्यवहार करता येतील, सरकारी कामामध्ये Aadhaar Card वापरता येतील, घरगुती कामासाठी Aadhaar Card वापरता येतील, आपल्याला कुठलाही दंड बसणार नाही. यासाठी आपल्याला नेमकं काय करायचं याबद्दल सविस्तर माहिती 1 मिनिटात आपण जाणून घेऊ. केंद्र सरकारने आधार कार्डवरती 3 नियम लावले आहेत. हे नियम नेमकं कोणत्या लोकांसाठी लावले आहेत, 10,000 रुपयाचा दंड नेमकं कोणत्या व्यक्तींना भरावा लागणार, आपण या नियमामध्ये अडकू नये यासाठी आपल्याला काय करायचंय त्याबद्दल आपण आता सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचंय, जेणेकरून आधार कार्डवरती लावलेल्या या 3 नियमांचा फटका आपल्याला बसणार नाही. पहा, केंद्र सरकारने याबद्दल GR काढलेला आहे. आधार कार्डवरती जे 3 नियम लावलेत त्याचा GR आलेला आहे, त्यामुळं कोणत्याही व्यक्तीने या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. जर आज आपण दुर्लक्ष केलं तर त्याचा परिणाम आपल्याला 1 डिसेंबरपासून भोगावा लागेल. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, Aadhaar Card हे केंद्र सरकारमार्फत ओळखपत्र म्हणून आणलं होतं, पण कालांतराने या आधार कार्डचा उपयोग बँक खात्याशी जोडला गेला, आपल्या दैनंदिन व्यवहाराशी जोडला गेला आणि आता प्रत्येक गोष्टीशी आधार कार्ड जोडलं गेलंय. त्यामुळं केंद्र सरकारने हे तीन नियम काढलेत. आता पहा, सरकारने नेमकं कशा प्रकारे आधार कार्डवरती नियम लागू केलेत, त्याचा आपल्याला कसा फटका बसणार. आता पुढचे हे तीन नियम आहेत, हे 1 डिसेंबरपासून लागू होणार आहेत. त्यामुळं 1 डिसेंबरच्या अगोदरच आपल्याला हे तीन महत्त्वाचे कामं करून घ्यायचे आहेत. जर आपलं बँक खातं व्यवस्थित चालू ठेवायचं असेल, आपलं दैनंदिन व्यवहार व्यवस्थित चालू ठेवायचा असेल किंवा आधार कार्ड संबंधित कोणतेही कामं आपल्याला व्यवस्थित चालू ठेवायचे असेल तर 1 डिसेंबरच्या अगोदर आपल्याला सर्वांना हे तीन कामं करायचे आहेत. ज्या ज्या व्यक्तीकडे आधार कार्ड आहेत, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं प्रत्येक व्यक्तीकडे आधार कार्ड आहेत, तर प्रत्येक व्यक्तीकडे पॅन कार्ड देखील असतात. सरकारने आपल्याला अगोदर अनेक वेळा सूचना दिल्या होत्या, आपलं आधार कार्ड हे पॅन कार्डबरोबर लिंक करून घ्या. जर आपण अजूनही आधार कार्डबरोबर पॅन कार्ड लिंक केलं नसेल तर 1 जानेवारी 2026 पासून आपलं पॅन कार्ड कायमचं बंद होणार आणि आपल्याला आधार कार्ड संबंधित कोणतेही कामं करता येणार नाही. जर आपलं पॅन कार्ड बंद झालं तर आपल्याला बँकेमधील व्यवहार करण्यामध्ये अडचणी येतील. जर आपण आत्तापर्यंत आधार कार्डबरोबर पॅन कार्ड लिंक केलेलं नसेल तर आपण आजच लगेच करून घ्या. त्यासाठी आपण आधारच्या वेबसाईटला व्हिजिट करा आणि तिथून आधारला पॅन कार्ड लिंक करा. यामधील दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे आपण जर 10 वर्षा अगोदर आधार कार्ड काढलं असेल आणि त्यानंतर आपण एकदाही आधार कार्डमध्ये अपडेट केलं नसेल किंवा कोणतेही चेंजेस केले नसतील तर आता तशा प्रत्येक व्यक्तीला आपल्या आधार कार्डमध्ये अपडेट करणं गरजेचं आहे. मग तो फोटो असो, आपला पत्ता असो किंवा आपलं नाव असो किंवा जन्मतारीख असो, या सर्व गोष्टी आपल्याला लगेच अपडेट करून घ्यायच्यात. कारण की 10 वर्षामध्ये आपण एकदाही अपडेट केलेलं नसेल, संबंधित व्यक्ती आहे की नाही याबद्दल सरकारला कोणतंही प्रूफ मिळत नाही. त्यामुळं त्या संबंधित व्यक्तीचे बँक अकाउंट जे काही व्यवहार असतील ते रद्द होतात. आता यामधील तिसरा महत्त्वाचा नियम, कोणत्याही व्यक्तीला आपला आधार कार्ड नंबर द्यायचा नाही आहे किंवा आधार कार्डचं झेरॉक्स द्यायचं नाही आहे. जर आपल्याला समोरच्या व्यक्तीला आधार कार्ड द्यायचंच झालं तर मार्क्स आधार कार्ड द्यायचं आहे. मार्क्स आधार कार्ड अशा पद्धती असतं ज्याच्यावरती फक्त आपले शेवटचे 4 डिजिट असतात. जर आपण आपला पूर्ण आधार क्रमांक असलेला आधार कार्ड एखाद्या व्यक्तीला दिलं किंवा एखाद्या व्यक्तीला पाठवलं तर त्या आधार कार्डवरती आपली मोठी फसवणूक होऊ शकते. आपल्या बँक अकाउंटमधील सर्व पैसे गायब होऊ शकतात. आपल्या नावावरती दुसरा कुठेही मोठा फ्रॉड होऊ शकतो. त्यामुळे 1 डिसेंबरच्या अगोदर या 3 नियमाचं पालन करणं आता प्रत्येकाने गरजेचं आहे. जर आपण या नियमांचं पालन केलं नाही तर याचा फटका आपल्यालाच बसणार.